समयात येथे उपस्थित राहिले. त्यांचे संघटनेच्या वतीने आम्ही इथे स्वागत करत आहोत.
मी सागर नवनाथ निकम, राहणार मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथून आझाद मैदान येथे आमरण उपोषणासाठी आज तिसरा दिवस आहे.
तरी कामगारांचा त्यांना कामगारांच्या कामांचा प्रदीर्घ अनुभव आहे त्यांना आणि त्यांच्या कामगारांबद्दलचा अभ्यास आहे.
3 दिवसापासून बसलेलो आहे.
त्यामुळे ते आपल्याला मार्गदर्शन करतीलच.
माझा मुद्दा असा आहे की आमच्या इकडे ऑनलाईन चक्री बिंगो हा अवैध व्यवसाय हा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे.
त्यांना विनंती आहे की त्यांनी शरणापन्न व्हायचं आहे.
किमान पोलीस स्टेशन याच्या संदर्भात काही दखल घेतली जात नाही, कारण की एका एका दुकानचे कमीत कमी 2-2 लाख रुपये एका पोलीस स्टेशनला हप्ता जातो. एका एका गावामध्ये किमान 5-5 दुकानं त्या याचे चालू आहेत, तरी पोलीस प्रशासन या संदर्भात काही दखल घेतली जात नाही. मी आमचे अहिल्यानगरचे SP Rakeshji ओला साहेब यांना खूप वेळा निवेदन देऊन देखील याच्यावर काही कारवाई केली नाही. यामध्ये आमच्या पाथर्डी तालुक्यातील अहिल्यानगरमधील जो युवक आहे तो यामध्ये गुरफटत चाललेला आहे. प्रत्येक जण 10-10, 15-15 लाख रुपये, कुणी 30 लाख रुपये असे त्यामध्ये घालत आहे. पूर्ण आयुष्याची कमाई यामध्ये जात आहे. त्यामुळे जो आपला युवक आहे तो यामध्ये सगळ्या रस्त्यावर येत आहे, कुणी आत्महत्या करत आहे, कुणी गुन्हेगार होत आहे. त्यामुळे शासनाने याकडे व्यवस्थित लक्ष द्यावे आणि यावरती होता येईल तेवढी लवकरात लवकर कारवाई करावी. माझा एक मित्र आहे, कुर्डुवाडी या ठिकाणी राहणार आहे. त्याने 90 लाख रुपये कॅश, 6 एकर बागायती जमीन ही त्या चक्री गुडगुडीमध्ये घातलेली आहे. वैयक्तिक मी माझे 60 ते 65 लाख रुपये आयुष्यभराची कमाई, नातेवाईक आणि माझ्या मित्रांकडून जे उसने घेतलेले पैसे हे सगळे मी त्यामध्ये घातलेले आहेत. असे माझ्यासारखे, माझ्या मित्रासारखे अनेक आमच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये खूप युवक आहेत, तरी शासनाने याची दखल घ्यावी, यावरती त्वरित कारवाई करावी.
तुमच्याकडे पुरावे काय तुमचे पैसे गेलेले?
माझ्याकडे पुरावे आहेत. माझ्याकडे बँकेचे स्टेटमेंट आहे. फोनपे, गुगल पे वरून मी किमान 60 ते 65 लाख रुपये ट्रान्सफर केलेले आहेत, हे माझ्याकडे प्रूफ आहेत.
तुमचं पुढचं पाऊल काय? पुढचं पाऊल काय?
यानंतर जर माझी अजून 2 दिवसात मागणी मान्य झाली नाही तर मी माझं आत्मदहन करणार आहे.